आदित्य, तुझ्या हाताला काय झालं या? हा, आणि डोक्याला काय लागले? तुला काय झालं? व्यवस्थित आहे ना सगळं? सुनबाय बाळ ते कुठं इथं? तू तर फोन केला की आम्ही हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली म्हणून सुनी, आणि आम्ही आनंदाने आलो धावत पळत. मग तुझ्या हाताला काय झालंय? डोक्याला मार लागलाय, काय झालं? काय कुणासोबत भांडणं केली का? काय झालं काय ते सांग ना. हा, गप का बसलाय? आणि हे आबासाहेब, काय झालं काय नक्की? तुम्हाला काय माहित आहे का?
अहो हे आदित्यचे आई वडील, ते काय झालं, रिया आणि आदित्य येत होते ना जरा, तर ते थोडासा ॲक्सिडेंट झाला आहे. म्हणजे लय नाही काय लागलं, हे काय ॲक्सिडेंट, तुमच्या पोराचा थोडा हात फ्रॅक्चर झाला आणि डोक्याला मार लागलाय आणि रियाला ते पोटावर पडल्यामुळं त्यामुळं ते हे करावं लागलं, डॉक्टरांना ऑपरेशन करावं लागलं. तर रिया हाय आहे तिच्या ह्याच्यामध्ये रूममध्ये हाय, झोपलेले हाय, आराम करते. सलाईन हे चालू आहेत ना, डॉक्टरने जरा थोडंसं आराम करायला सांगितलंय, तर आज सोडणार आहे इथं. काय काय सांगतोय आदित्य? गाडीवरून पडला, ॲक्सिडेंट झाला? फोनवर तू तू तसं काय बोलला नाही. हा, फोनवर तर म्हणला की रियाचं पोट दुखतंय आणि तिला डिलिव्हरीला इकडे घेऊन आलो हॉस्पिटलमध्ये. हा, डिलिव्हरी झाली सगळे सुखरूप सगळे. आणि काय हो शांताबाई, तुम्ही फोन केला होता ना ह्यांच्या ह्यांना? हा, आणि मग काय तुम्ही तर फोनवर काय असं सांगितलं नाहीये. आदित्य, खरं सांग, रियाला काय झालं नाही ना? आपल्या बाळाला काय झालेलं नाही ना? हा, खरं खरं सांग, असं गप का बसलाय? हो शांताबाई, फोन करून तुम्ही आम्हाला बोलून घेतलं ना, काय झालं आणि ॲक्सिडेंट कसं काय झाला? हा, आणि आदित्य कसं काय ॲक्सिडेंट झाला, कसं काय? त्या माणसाला पकडलं का? कोण होता माणूस ते? हा, काय दारू पिऊन चालवत होता काय गाडी? कोणाची चूक होती? बोल की आदित्य, काय झालंय? हा, तुझ्या डोक्याला मार कसं काय लागला आणि त्या बाबाला पकडलं का? कसं काय, चूक कोणाची होती, कसं काय ॲक्सिडेंट झाला? हा, आपल्या बाळाला काय झालेलं नाही ना? बोला की शांताबाई, आबासाहेब तुम्ही गप काय? हा, काय झालं सांगा की.
काय सांगू आई तुला, काय सांगू? हा, सांगायसारखं आनंदच असेल तर सांगू ना मी. काय सांगू सांग? नाही वाचलं आपलं बाळ आहे ना, नाही वाचलेलं. आपली जी स्वप्न बघितली होती ना, ते बाळ ह्या जगात राहिलेलं नाहीये. रियाला बरं या, पण बाळ नाही राहिलं.
काय काय सांगतोय आदित्य? हा, म्हणजे म्हणजे कसं काय झाला, कसं काय ॲक्सिडेंट? त्या बाबाला पकडलं का नाही? हा, चल चल, मला रियाकडे घेऊन चल, चल रियाकडे घेऊन चल. असं कसं काय झालं पण? हा, एवढं किती किती रियाची तर किती काळजी घेतली मी. गोळ्या औषध ती खात नव्हती, जेवत नव्हती, तिला काम सुद्धा सांगत नव्हते घरातलं, सगळी काळजी घेतली आणि हे काय केलंय? हा, देवाने आपल्यासोबत हे काय केलंय? म्हणजे बाळ राहिलंच नाहीये. हा, असं कसं काय? मला मला असं वाटतंय आदित्य, डॉक्टराची चूक असेल बघ. डॉक्टरांनी नसेल वाचवलं, मारलं असेल डॉक्टरांनी. आपण पोलीस केस करू डॉक्टरावर. हा, आणि आणि कुणा कसं ॲक्सिडेंट झालं कसं काय? कोण होता माणूस ती? हा, चूक कुणाची होती? बोल फडा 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 फडा.
अहो ऐका ऐका, तुम्ही शांत व्हा. हो का, होणारी गोष्ट तर झाली आता नाही तर आता हो का, ऐका तुम्ही, ॲक्सिडेंट झाला आहे पण हो का डॉक्टरांनी सांगितलं होतं की आई तरी वाचल नाही तर बाळ तरी वाचन असं सांगितलं होतं. आधी त्याने सही केली की रियाला वाचवा म्हणून सनी. हो का, आजचं उद्या होईल की अजून होईल की लेकरू काय रिया काय म्हातारी झाली का आधी तर. ऐका तुम्ही, हो का, तुम्ही लय टेन्शन घेऊ नका. आणि हो का, रियाला ह्यातलं काय सांगितलं नाही आम्ही, रियाला सांगितलं नाही तिचं एवढं मोठं ऑपरेशन झालंय, तुम्ही पण सांगू नका. कारण काय आहे माहिती का, तिला जर सांगितलं आणि जर सहन नाही ना झालं तर तिच्यासुद्धा जीवाला धोका असू शकतो. अजून तिच्या जीवाचा धोका काय टळला नाही आहे, उगं तिला त्रास झाला ना भलतंच काहीतरी होऊन बसेल. ऐका तुम्ही, हो का ऐका, हां आधी तिचे आई वडील तुम्ही जरा थोडं शांत राहा, रियाला ह्यातलं काय माहीत नाही सांगू नका. बाळाला काचत ठेवलंय असं सांगितलंय, बाळाला आहे ना 7-8 दिवस काचत ठेवणार आहे डॉक्टर असं सांगितलंय. आदित्य तू बरं आहे ना बाळा? हा तुला काय झालेलं नाही ना? आणि रियाला पण नाही ना जास्त काय. हे बघ, टेन्शन घेऊ नकोस, काय टेन्शन घेऊ नकोस, जे आपल्या नशिबात असेल ते होईल. अजिबात अजिबात टेन्शन घेऊ नको, रडू नकोस. आणि ठीक आहे, रियाला नाही लवकर सांगितलं ते बरं झालं, बिचारी एवढी पोटावर पडली ती वाचली हीच लय मोठेपणा. पण आदित्य आपलं बाळ गेलं र. हा लय स्वप्न बघितलं होतं मी, म्हणलं होतं माझ्या नातासोबत असं करल तसं करल, ही करल ते करल, सगळं सगळं ना स्वप्नावर पाणी पाणी राख रांगोळी झाली बघ त्याची आदित्य. हा सगळी राख रांगोळी झाली. जाऊ दे जाऊ दे, आता जे काय व्हायचं ते झालंय ना आता. आदित्य कोण होतं ॲक्सिडेंट जे तुझ्यासोबत जे काय झालं तुझ्यासोबत, कसं काय गाडीवरनं पडलं ते, का तुझ्या तूच पडला? आ कसं काय झालं असं सांग ना. मी तुला किती वेळा जाताना सुद्धा म्हणली का नाही रे गाडी नीट चालव नीट चालव म्हणली होती का नाही? हा तू फोन उचलत नव्हता, ह्याच्यातच वाटलं मला काहीतरी झालंय, काहीतरी वंगाळ झालंय असं वाटलं होतं बघ मला. तसंच झालं बघ, माझा माझा अंदाज खरा खरा ठरला बघ.
नाही आई, मी रडत नाही आई, तू पण रियाला काय सांगू नको. आणि आता बाबासाहेब आणि शांता काकू रियाला तिच्या माहेरी राहू दे, तिला जेवढं दिवस राहायचं ना तिकडे राहू दे. रियाला हळूहळू सांगल सगळं, हळूहळू कळलंच तिला. पण आता आता प्लीज I, तू रियाला काहीच सांगू नको ह्यातलं, तिला सुद्धा खूप टेन्शन आहे. आणि आई, गाडीवरनं मी स्वतः नाही पडलेलो. शांता काकू आहे ना, शांता काकूची पोरगी रश्मी आणि रश्मीची नणंद नाही का ती शालिनी, तिचा पहिला नवरा तो बाळू म्हणणारा, तो आमच्या डायरेक्ट अंगावर आला. एवढी फास्ट गाडी चालवत होता ना, आम्ही हळूच चाललेलो, तो तिकडून फास्ट आला, असं आमच्या आमच्या गाडीला त्यांनी धडक मारली, असं आम्ही खाली पडलो. मला तर कसं हॉस्पिटलमध्ये आणलं, काय आणलं, कोणी आणलं काहीच कळलं नाही. आणि रियासोबत असं झालं तिला तर काहीच माहीत नाही बघ आई, प्लीज तू सांगू नकोस.
नाही सांगत लेकरा, मी नाही सांगत. मला काय कळत नाहीये का की तिने तिचं बाळ गमावलंय म्हणून? काय झालं होतं र? पोरग झाले होतं का पोरगी झाली होती र? हा काय पण होऊ दे, पण राहिलं नाही र ते. ते एवढीशा कवळ्या जीवाचा काय दोष होता त्याला? ह्या दुनियेत यायच्या आधीच आधीच सगळं त्याच्यासोबत असं झालं.
आदित्यची आई शांत शांत व्हा, शांत व्हा, बस शांत. आता काय करायचं, आपल्या नशिबात जे लिहिलेलं असते ते होतच आहे, त्याला कोण टाळू शकते सांगा बरं तुम्ही. हां आदित्य, मला मला माझ्या सुनबाईला भेटायचंय, माझ्या सुनबाईला भेटायचंय. तू टेन्शन घेऊ नको, मी तिला ह्यातलं काही सांगत नाही, तिच्यासमोर रडत सुद्धा नाही. चल मला भेटायचंय.
हो आई चल, काय सांगू नकोस तिला. अगं शर्वरी काय बोलते तू? हा हे बघ जरा ऐक जरा, थोडासा थोडासा वेळ घे ना जरा. हा ऐक जरा, हे बघ करू करू लग्न करू आपण, पण एवढं घाईघाईमध्ये निर्णय घेऊ नकोस. ऐक जरा, मी माझ्या आईला पण अजून सांगितलेलं नाही आणि तू पण तुझ्या आईवडिलांना सांग, तू असं काही निर्णय घेऊ नकोस.
हे बघा सर, मी सांगितलं ना की तुम्ही माझ्या आईवडिलांना पसंत नाही आहे. आणि मी जर सांगितलं ना की मला जे पाहुणे बघायला आलं होतं, मला जे मुलगा बघायला आला होता, मी त्याच्याच प्रेमात पडले, ते आमचे सर आहेत वगैरे वगैरे, हे जर सगळं सांगितलं ना मेन माझ्या आईवडिलांना, तर ते कधीच मान्य नाही करणार, मला माहीत आहे. आणि माझी आई तर नाहीच मान्य करणार, माझे वडील पण मान्य करणार नाही ते. त्यामुळे सर हे बघा तुम्हाला मी सांगते ना, तुम्ही तुमच्या आईला पटकन सांगा, आपण कोर्टात जाऊन लग्न करूया. आणि लग्न झाल्यानंतर मी सांगेल ना, मी सांगेल माझ्या आईवडिलांना, माझ्या आजोबांना सांगेल, माझे आजोबा आहेत समजूतदार, आजोबा नक्की मान्य करतील. आणि आजोबा मान्य केलं ना तर माझ्या आईवडिलांना पण समजून सांगतील. तुम्ही ऐका ना फक्त, तुम्ही मला तुमच्या घरी घेऊन चला, मला मला तुमच्या आईला भेटायचं आहे आणि सगळं सांगून टाका की मी हिच्यासोबत लग्न करणार आहे म्हणून, तुम्ही सांगून टाका बघा सर.
हे बघ शर्वरी, तू जरा ऐकून घे. तुझे आई वडील जर आपल्या लग्नाला परमिशन देत नसतील तर मी ही निर्णय घेऊ शकत नाही. तू असं समजू नको की बाबा मी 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 तुझ्यावर प्रेमच करत नाही. हे बघ, मला तुझ्यासोबत लग्न करायचंच आहे ना ग, पण हे बघ तुझ्या आईवडिलांना जर ते मान्य नसेल तर आपण पुढे नाही पाऊल टाकू शकत. ऐक जरा, तू मला असं वाटतंय तू जरा थोडं तुझ्या आईवडिलांना सांगायचा प्रयत्न कर. तू स्वतःच ठरवून टाकलं की तुझ्या आईवडील मान्यच करणार नाही म्हणून सनी. हा हे बघ ऐक जरा, तू एक काम कर ना, तू तुझ्या आजोबांना सांग ना पहिलं. हा तू तुझ्या आजोबांना सांग आणि मग नंतर ते सांगतील ना तुझ्या आईवडिलांना. आणि राहिला माझा प्रश्न, तर माझी आई कधी पण मान्य करणार आहे. माझ्या आईला हे बघ, माझी आई माझ्या शब्दाबाहेर नाही आहे. त्याच्यामुळे तू ऐक जरा, हळूहळू जरा थोडंसं थोडंसं धीर जरा, लगेच आहे ना, लगेच असा निर्णय आहे ना लगेच घेऊ नकोस. तुझ्या आईवडिलांना दुःख होईल असं काही करायचं नाही, मला सुद्धा करायचं नाही. आणि तू जर करत असेल तर ते तू तू चुकीचं करते, हे हे बघ, हे सांगतोय मी तुला. ऐक, तू शांत चित्तेने जरा थोडं घरी जाऊन विचार कर. आई बापाला दुखवू नको.
हे बघा सर, मी तुम्हाला सांगितलं ना, माझे आई वडील मान्य करणार नाही येते. आणि माझ्या आईवडिलांना जर असं कळालं ना की सर मी तुमच्यावर प्रेम करायला लागले, मी तुमच्यासोबत लग्न करणार आहे, असं जर माझ्या आईवडिलांना कळालं ना तर सर मी खरंच सांगते, दुसरा मुलगा बघून सनी माझं लग्न लावून देतील आणि मला काहीच करता नाही येणार मग. सर तुम्हाला चालेल का हे केलं तर? हां, आणि मी जर त्या मुलासोबत लग्न केलं तर मी सुखी राहील का? माझा संसार सुखाने होईल का? सांगा ना सर. हां, हे बघा सर, मला नाही माहीत आहे, तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, मी थोडे वेळ म्हणजे थोडे दिवस थांबते मी. पण हे बघा, तुम्ही तुमच्या आईला लवकरात लवकर सांगा. माझ्या आईवडिला तर मान्य नाही करणार. मी मी प्रयत्न करते की माझा भाऊ आहे ऋषी, त्याला सांगण्याचा प्रयत्न करते आणि ऋषी सांगेल आजोबांना. आणि आजोबा काय म्हणतात ते माहीत नाही, बहुतेक आजोबांना पण आवडेल ना आवडेल नाही माहीत मला, पण मी माझ्या आईवडिलांना नाही सांगू शकत. मला माहीत आहे माझे आईवडील कसे आहेत आणि कसे नाही म्हणून. तुम्ही पसंत येणारच नाही आहे, मी 100% ना 1000% सांगते बघा सर.
हे बघ शर्वरी, मी तुला तेच सांगतोय 10 वेळा. तुझे आई वडील जर मान्य नसतील आणि त्यांना जर लग्न हे मान्य नसेल तर शहाणी असेल तर तुझे आई वडील आहे ना तुझ्या चांगल्यासाठीच विचार करत असतील. मी असं म्हणत नाही की बाबा मीच तुझ्यासाठी परफेक्ट आहे, मीच तुझ्यावर खूप प्रेम करल. तू एवढी सुंदर आहे दिसायला, सगळ्या गोष्टीमध्ये तू परफेक्ट आहे. तुला आहे ना हे बघ, कुठलाही मुलगा प्रेम करल, कुठलाही मुलगा भेटल, माझ्यापेक्षा चांगला भेटल उलट, माहिती आहे का? सुंदर मुलगा दिसायला तुमची जोड तशी, पण माझी आणि तुझी काही जोड जमत नाही. आणि तुझ्या आईवडिलांना जर हे जर नसेल मान्य तर तू त्यांचा ऐक मग. आणि राहिली बात प्रेमाची, तर हळूहळू प्रेम करायला लागशील तू पण त्या मुलावर, पण तुझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊ नको असं वाटतंय मला.
ओ अच्छा सर, म्हणजे तुम्हाला माझ्यावर प्रेमच नाही, तुम्हालाच माझ्यासोबत लग्न करायचं नाही ना सर? सर तुम्हीच कुठल्या तरी मुलीवर प्रेम करताय का हो? हां, नाही नाही, मी एवढं गळा तोडून सांगते, मला माझे आईवडील माहीत आहेत ना कसे आहेत ते. तुम्हाला तुमची आई कशी माहीत आहे ना, मग मला माहीत आहेत ना माझे आईवडील किती किती मान्य करणार आहेत आणि किती नाही म्हणून सनी. तुम्हाला कळत नाही का सांगितलेलं सर? ठीक आहे सर, मला कळाले, तुमच्यासोबत आहे ना बोलून काय फायदाच नाही आहे. मला असं वाटायला लागलंय सर तुम्हालाच माझ्यासोबत लग्न करायचं नाही आहे. खरंच सांगते मी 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 खरंच सांगते सर, तुम्हाला नाही ना करायचं माझ्यासोबत लग्न. ठीक आहे सर, मी मी तुमच्यासोबत का बोलते, मी मी जाते सर.
अगं अगं तसं नाही शर्वरी, ऐकून घे. मला तुझ्यासोबत लग्न करायचंय. तू सुंदर आहे दिसायला, उलट मीच तुला कसं काय पसंत आलो काय माहीत, मलाच नाही माहीत. असं कसं काय बोलू शकते? हा, करायचंय तुझ्यासोबत लग्न, पण सगळ्यांच्या सहमतीने.
सगळ्याच्या सहमती ना सर? मग सगळ्याची सहमत म्हटलं तर तुमच्या आईचीच फक्त सहमत घ्या. माझे आई वडील ह्या जन्मी तर आहे ना माझं लग्न होऊन देणार नाही तर तुमच्यासोबत येते मी. काय निर्णय करावायचा आहे ना तुमची तुम्ही कळवा. हे बघा, मी तुम्हाला आहे ना 2 दिवसाची मुदत देते. 2 दिवसामध्ये जर तुम्ही आहे ना तुमच्या आईला सांगा पटकन ना की मी तुमच्यासोबत लग्न करणार आहे, नाहीतर माझ्या आईवडिलांना जर कळालं ना हे तुम्ही म्हणताय सांग, पण ते माझ्या आईवडिलांना जर हे कळालं तर ते दुसऱ्या पोरासोबत नक्कीच माझं लग्न लावून देणार आणि माझा संसार कधीच सुखाने नाही होणार. येते सर मी, मला कॉल मेसेज करू नका तुमचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत.
आई आलात का तुम्ही? आदित्य कुठे आहेत? आदित्यना सांगा ना, ते किती नाराज झालेत बघा ना. हां ना, आदित्य तर म्हणला रियाला माहीत नाही, तिला तर सगळं माहीत आहे की. नाराज झाला का? नाराज झाला? अहो <laughs> अहो आई, काय माहिती आहे का, आदित्यचं माझं आहे ना सारखं बोलणं होत होतं की मी म्हणलं की मला मुलगाच पाहिजे तर मुलगाच होणार आहे, आणि आदित्य म्हणायचं की मला मुलगी पाहिजे तर हे बघ तुझ्यासारखी मुलगीच होणार आहे. आणि काय झालं माहिती आहे का आई, आपल्याला म्हणजे म्हणजे तुम्हाला नातू झाला, नातू मुलगा झालाय मुलगा. पण आई डॉक्टरांनी सांगितलं म्हणजे माझी तारीख पुढं होती ना हो डिलिव्हरीची, आणि असं ॲक्सिडेंट झाल्यामुळं आई बघा बघा हे ना असं असं झालं बघा. पण काय हरकत नाही आई, देवाने सगळं चांगलं केलं आहे. तुम्हाला पण नातूच पाहिजे होता ना, तर मुलगा झालाय. आई आदित्य म्हणतोय की म्हणजे आदित्य म्हणतात की डॉक्टरांनी ना त्याला काचत ठेवलंय आणि कुणालाच भेटून देत नाहीयेत. मला सांगा, मी आई आहे ना का नाही? आईला पण भेटून देत नाहीयेत, असं कसं? तुम्ही सांगा ना डॉक्टरांना की मला आहे ना, मला बाळाला बघायचंय, मी लांबनं बघते ना, मला बघायचंय, सांगा ना तुम्ही डॉक्टरांना. हो हो हो, मला पण नाराजच वाटला ना आता. मी म्हटलं अरे कशाला नाराज होतंय, आपल्याला झाला की म्हणलं मुलगा. हां अरे या तू काय कर माहिती आहे का, म्हणजे डॉक्टर बोलले, म्हणजे मी आता विचारलं मी डॉक्टरांना, डॉक्टर बोलले की कसं आहे बाळाचं वजन कमी भरलं आहे ना, मग आपण जर त्याला सारखं भेटायला गेलो का नाही तर मग ते काचं ठेवलेलं असतं का नाही, मग आपण त्याला भेटायला गेलो नंतर मग आता जंतू बिंतू उडल्यानंतर मग त्याच्यासाठी घातक असतं ते. हां तर तू काय कर माहिती आहे का, आता तुझ्या आईला फोन केला होता वाटतं आबासाहेबांनी, तर तू तिकडे जा मग माहेरी. हां आणि त्याला काचं ठेवायचं ना बाळाला 10-12 दिवस काचं ठेवायचंय, तर आम्ही त्याला बघतो. हां कसं डॉक्टरने तुला पण आराम करायला सांगितलंय, तर आपलं तू जा मग आपलं माहेरी आणि आराम कर, काळजी करू नको. हां आदित्य आम्ही हे आहे की बाळाला लक्ष द्यायला. अहो आई ठीक आहे ना, मी मी तुम्ही म्हणताय ना ते सगळं करायला तयार आहे, पण मी आई ना हो, त्याला जन्म दिलाय मी, मला एकदा पण माझ्या बाळाला म्हणजे माझ्या बाळाचं तोंडच नाही बघायचं, मी डायरेक्ट माहेरी जायचं का? असं कसं? नाही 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 आई, मला आहे ना मी त्याला हात नाही लावत, मी त्याला हात सुद्धा लावत नाही, मला लांबनं बघायचं, काचत आहे ना, काचत आहे ना माझं बाळ, तर तर मला आहे ना मला लांबनं बघायचं आहे, त्याशिवाय हॉस्पिटलमधून मी बाहेरच जाणार नाहीये. मी मी डॉक्टरांना बोलल भांडल, मग मी आई काय पण बोलल. तुम्ही सांगा ना आई, तुम्ही सांगा ना, तुम्ही तर मी माझी ना किती आईच्या जास्त तुम्ही काळजी घेतली का नाही, तुम्ही किती स्वप्न बघितलं, मग तुम्हाला तुम्ही बघितलं का, म्हणजे बाळाला तुम्ही बघितलं का आई? म्हणजे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आणि मी आई असून मलाच बघायला देत नाही डॉक्टर. हां म्हणजे माझ्या काय अंगाला काही एवढी जंतू आहेत का? नाही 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 आई, आई तुम्ही सांगा बघा डॉक्टरांना की मला लांबनं बघू दे माझ्या बाळाला. अगं ए रे बाळा, अगं तसं नाही, आम्ही सुद्धा नाही बघितलं. हां अगं तुला काय वाटलं म्हणजे आईला दाखवणार नाही येत आणि आम्हाला दाखवतेल का? डॉक्टरांनी ना आम्हाला सुद्धा दाखवलेलं नाही. जाऊ दे की आता हो का, आता जाते ते 5-6 दिवस, 7-8-10 दिवस निघून सनी. हां एवढं 7 ते 8 दिवस निघून गेलं म्हणजे तूच आहे की तूच खेळायचं बाळासोबत ही, मग नंतर तुला कुणी अडवणार आहे का सांग बरं? हां आपलं बाळ चांगलं होण्यासाठी, चांगलं ते व्यवस्थित हे होण्यासाठी नको का सांग बरं? थोडंसं हे समजून घेतो. हां आमच्यासोबत चल आता, तुझ्या आईला पण फोन केला होता आणि ह्यांना जाऊ दे इकडं.
ऐकून घे. बरं बरं ठीक आहे शांता काकू. आई, आई रडू नका तुम्ही, मी ऐकल आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका. आपल्या बाळाला काचत ठेवलंय म्हणजे ह्याचा अर्थ की त्याला काय होणार असं काही नाही आई. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आई. हे बघा, आपल्याला मुलगा झालाय ना, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका आई. मी मी जाते माहेरी 8-10 दिवसांनी का नाही, मग मी येईन बाळाला बघायला, मग मी घेऊन जाईन मग आई. मी मी तुम्ही म्हणून तसं करते आई. तुम्ही रडू नका आई, रडू नका आई. नाही नाही घरी तसं काय नाही आहे, पण तुमचा ॲक्सिडेंट झाला हे जरा वाईट वाटलं का मला, बाकी काय नाही आहे. आणि तुला माहिती आहे ना कोण होतं ते ॲक्सिडेंट करणार? आ त्याने अशी कशी गाडी चालवली? हा दुसऱ्याचा विचार करायचा ना. काय रोड काय त्याच्या बापाचा होता काय, सांग बरं. अहो आई जाऊ द्या, होणाऱ्या गोष्टीला कुणी एवढं हे करताय का? हे बघा, मी तुमच्यासमोर धडधाकट आहे का नाही? आधी त्यांना पण थोडंसं लागलंय आणि आपलं बाळ मी सगळे सुखरूप आहेत नाही. तुम्ही रडू नका, काळजी नका करू. मला माझ्या पूर्ण देवावर भरोसा आहे. तुम्ही नका टेन्शन घेऊ बघा आई. हां, रडू नका. आणि 10-12 दिवसाचाच प्रश्न आहे ना, मग नंतर आपल्या हातात आपलं बाळ येणारच आहे ना आई. रडू नकाच तुम्ही, नका चिंता करू. आणि मला माहीत आहे ते माणसाची पण चूक, म्हणजे तो माणूसच आहे ना आनंदाच्या भरात कुठल्या होता का नशात होता काय माहीत नाही. आम्ही हळूच गाडी म्हणजे गाडीवर होतो आणि तो माणूस डायरेक्ट आमच्या अंगावर आला. तो माणूस म्हणजे तेच ते बघा शालेन नाही का तिचा पहिला नवरा, मला समजलंय. पण जाऊ दे आई, मरू दे तिकडे, त्याची नका चिंता करू. हं? आपल्याला आनंदाचं वातावरण आहे ना आई, तुम्ही रडू नकाच. बरं बरं, तू तू आराम कर हं? आराम कर. आम्ही आम्ही सगळे बाहेर आहे. डॉक्टर म्हणले की 2-3 तासांनी तुम्हाला घरी सोडणार आहे म्हणून. हां, बाळाला 10-12 दिवसांनी घेऊन जायला येईल म्हणून. हां, आम्ही हाय बाहेर. तू तू जरा झोप, आराम कर, आम्ही हाय बाहेर. ठीक आहे आई.